नाथ महाराजांनी भागवतावर लिहायला सुरुवात केली. एकादश स्कंधाची टीका लिहिली. ती सगळी टीका समाप्त करत असताना नाथ महाराज काशी क्षेत्रात होते. काशी क्षेत्रामध्ये ही टीका पूर्ण झाली आणि ही टीका पूर्ण झाल्याच्या नंतर विश्वनाथाला मान्य आहे की नाही हे बघायचं ठरलं. कारण काशी क्षेत्रातले बाकीचे पंडित सगळेच्या सगळे म्हणायला लागले की आमच्या राजेसाहेबांनी, काशी नरेशांनी सुद्धा त्यावेळेला भागवतावर एक टीका लिहिलेली होती आणि त्यांनी लिहिलेली टीका विश्वनाथाच्या क्षेत्रात राहणारे, विश्वनाथाच्या क्षेत्रात राहून विश्वनाथाची सेवा करत करत त्यांनी ही टीका लिहिलेली आहे. तुम्ही बाहेरून येता आणि इथं बसून टीका लिहिता, तुम्हीही साधू आहात हे आम्हाला मान्य जरी असलं तरी आमच्या राजांनी लिहिलेली टीका श्रेष्ठ आहे का तुम्ही लिहिलेली टीका श्रेष्ठ आहे याचं परीक्षण झालं पाहिजे, याचं परीक्षण झालं पाहिजे. देवाला कोणतं काय परीक्षण होणं म्हणजे काय हो? हा, कोणता ग्रंथ श्रेष्ठ सरस आहे याची परीक्षा जर पाहायची झाली तर तो एकतर देवाला मान्य झाला पाहिजे, नाहीतर साधूला मान्य झाला पाहिजे. आता कोण साधू काशी क्षेत्रामध्ये असणारा तत्कालीन कोणता साधू नरेशाच्या विरोधात जाणार आहे हो? कोणी नरेशाच्या विरोधात जाऊ शकत नाही. सगळे म्हणायला लागले आमच्या काशी नरेशाचा ग्रंथ श्रेष्ठ आहे. अशा अवस्थेत नाथांचा ग्रंथ श्रेष्ठ का काशी नरेशानं लिहिलेला भागवतावरचा ग्रंथ श्रेष्ठ याचं परीक्षण करण्याची जबाबदारी या लोकांनी विश्वनाथावर सोपवायची ठरवली. आणि विश्वनाथाने ती जबाबदारी घ्यायची म्हणजे काय करायचं, नाथ महाराजाचा ग्रंथ आणि काशी नरेशाचा ग्रंथ हे दोन्ही ग्रंथ विश्वनाथाच्या समोर नेऊन ठेवायचे आणि देवाला प्रार्थना करायची, देवा या ग्रंथातून जो ग्रंथ तुम्हाला अधिक मान्य असेल तो ग्रंथ वर आणि जो ग्रंथ कमी मान्य असेल तो तुम्ही खाली ठेवावा. अशी काशी नरेशाची काशी नरेशाच्याकडून नाथ महाराजांच्याकडून विश्वनाथाला प्रार्थना करायची ठरली. सगळी मंडळी तिथे गेली. नाथ महाराजाच्या बरोबर कोण हो, दहा पाच वारकरी याच्या पलीकडे कोण असणार आहे? पण काशी नरेशाचा सगळा लवाजमा, काशी नरेशाच्या बरोबर काशीतली सगळी विद्वान मंडळी, त्या ठिकाणची तत्कालीन सगळीच्या सगळी साधू मंडळी, ही सगळी विश्वनाथाला प्रार्थना करायला आली. या सगळ्यांनी प्रार्थना केली, देवा <clears throat> आमच्या नरेशाचा ग्रंथ तुम्ही मान्य करा. देव मान्य करणार नाही असं नाही, पण भक्ताचा ग्रंथ आणि विद्वानाचा ग्रंथ याच्या देवाला आवडणारा ग्रंथ भक्ताचा असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. नाथ महाराजांनी प्रार्थना केली, देवा त्यांचा ग्रंथ मोठा ठरला तर मला वाईट वाटायचं कारण नाही, पण माझ्याही ग्रंथाला खाली ठेवून का होईना तुम्ही सन्मान द्यावा. कारण दोन ग्रंथ एकमेकाच्या बाजूला ठेवल्याच्या नंतर एक ग्रंथ वर ठेवायचा आणि एक ग्रंथ खाली ठेवायचा, याच्यामध्ये वर ठेवलेल्या ग्रंथाला मान्यता मिळाली हे जगजाहीर जरी झालं तरी दुसऱ्या ग्रंथाला खाली ठेवण्याच्या निमित्तानं का होईना तुमचा स्पर्श झाला की देवा मला तो ग्रंथ तुम्हाला मान्य झाला अशी माझी भावना आहे, काय करायचं ते करा. केवढी भाव भावना दिव्य नाथ महाराजांची. नाथ महाराजांनी सांगितलं, तुमचा हस्तस्पर्श झाला देवा, संपलं. मला मला हे लक्षात येईल की तुम्हाला माझा ग्रंथ मान्य झाला. देवाला प्रार्थना झाली. दोन्ही ग्रंथ विश्वनाथाच्या समोर ठेवण्यात आले. रात्रभर दरवाजा बंद केला. कपाट उघडण्याकरता ही सगळी मंडळी जेव्हा दुसऱ्या दिवशी समोर गेली, देवाच्या समोर गेले, तेव्हा विश्वनाथाच्या <clears throat> मंदिरामध्ये काशी नरेशाचा ग्रंथ खाली होता आणि नाथ महाराजांचा भागवत ग्रंथ वर होता. प्रत्यक्ष देवाने नाथ महाराजाच्या ग्रंथाला मान्यता दिली. <clears throat> नरेशाच्या ग्रंथाला सुद्धा नाथ महाराज ज्या भावनेत होते त्या भावनेप्रमाणे जर विचार केला तर नरेशाचा ग्रंथही देवाने मान्य केला नाही असं नाही, पण सर्वश्रेष्ठतेनं त्याच्यातल्या त्याच्यामध्ये सरसतेनं देवानं मान्यता कोणत्या ग्रंथाला दिलेली असेल तर ते काशी नरेशाच्या ग्रंथाला न देता नाथ महाराजांच्या एकादश स्कंधावरच्या एकनाथी भागवताला भगवंतानं विश्वनाथानं मान्यता दिली. आणि मग विश्वनाथाने मान्यता दिलेली असल्यामुळं काशी नरेशाच्या स्वतःच्या हत्तीवरून विश्वनाथाच्या क्षेत्रामध्ये नाथ भागवताची पहिल्यांदा मिरवणूक झाली. काशी क्षेत्रातला असा नियम होता की विश्वनाथाची एक हत्तीवरून मिरवणूक आहे आणि काशी नरेशाची एक हत्तीवरून मिरवणूक असते. दुसऱ्या कोणाही पुरुषाची हत्तीवरून मिरवणूक काशी क्षेत्रामध्ये निघत नव्हती. आणि त्याही काळात विश्वनाथाच्या नंतर ज्या काशी नरेशाच्याच अधिकारामध्ये हत्तीवरून मिरवणूक होतं त्या नरेशानं सांगितलं, माझ्या ग्रंथापेक्षा हा ग्रंथ श्रेष्ठ ठरलेला असल्यामुळं या महात्म्याची आणि याच्या ग्रंथाची आपण हत्तीवरून मिरवणूक काढू. काशी क्षेत्रामध्ये नाथ महाराजांच्या भागवताची हत्तीवरून मिरवणूक निघाली. त्या प्रसंगाचं साडेचारशे वर्षानंतर परत संस्मरण करण्याच्या निमित्तानं आपण सगळेजण काशीला जाऊन आलात. <clears throat> तिथं नाथ महाराजांच्या भागवताची सेवा केली. नाथ महाराजांच्या भागवताची काशी क्षेत्रामध्ये हत्तीवरून मिरवणूक निघाली. हे सगळं चांगलं झालं, आनंदाचं झालं. आ त्यावेळेला जे झालं ते ग्रंथाला विश्वनाथाची मान्यता मिळाल्यामुळं झालं. आत्ता जे झालं ते काशी क्षेत्रात असलेल्या विद्वानांच्या अंतःकरणामध्ये या ग्रंथाला मान्यता मिळवून देण्याकरता झालं. वारकऱ्याच्या प्रस्थानत्रयामध्ये नाथभागवताला मोठं महत्त्वाचं स्थान आहे. ऐका, वेदांतामध्ये प्रस्थानत्रय म्हणून जे ग्रंथ प्रसिद्ध आहेत त्याच्यामध्ये दहा उपनिषद हे पहिलं प्रस्थान आहे, त्याच्यानंतर भगवद्गीता हे दुसरं प्रस्थान आहे आणि व्यास महर्षीने रचलेली पाचशे पंचावन्न ब्रह्मसूत्र याला तिसरं प्रस्थान मानतात बरं का. अशी तीन प्रस्थानं वेदशास्त्राची आपल्याला वैदिक प्रस्थानं म्हणून या तीन प्रस्थानाची गणना आहे. ऐका, ज्या माणसाला आचार्य पदवी मिळवायची आहे, कोणालाही आता मिळते तो भाग वेगळा, पण आचार्य पदवी मिळवायची जर असेल तर त्याच्याकरता काय करावं लागत होतं, या प्रस्थानत्रयावर स्वतंत्र भाष्यरचना करावी लागत होते. जगद्गुरू शंकराचार्यांना आचार्य का म्हणतात, त्यांनी प्रस्थानत्रयावर भाष्य लिहिलं म्हणून. रामानुजाचार्यांना आचार्य का म्हणायचं, त्यांनी स्वतंत्र पद्धतीनं या प्रस्थानावर भाष्य लिहिलं म्हणून. ऐका, तीनही प्रस्थानाचा स्वतःच्या मतानुसार अर्थ सांगितला पाहिजे. जगद्गुरू शंकराचार्यांना विचारलं तर ते म्हणतात या सगळ्या प्रस्थानामध्ये केवळ अद्वैत आहे. मध्वाचार्याला विचारलं तर ते म्हणतात या सगळ्या प्रस्थानामध्ये केवळ द्वैत आहे. सगळ्या सगळ्या प्रस्थानाचा विचार करा, द्वैत आहे. रामानुजाचार्यांना विचारलं तर ते म्हणतात विशिष्टाद्वैत याच्यामध्ये सांगितलेलं आहे. वल्लभाचार्यांना विचारलं तर ते म्हणतात शुद्धाद्वैत असं निरूपण याच्यामध्ये आहे. प्रत्येक आचार्य त्याला मान्य असलेला जो सिद्धांत आहे तो सिद्धांत जगात प्रस्थापित करण्याकरता आणि आपण जो सिद्धांत सांगतो आहोत तो शास्त्रानं सांगितलेला आहे हे सिद्ध करण्याकरता त्याला ज्या ग्रंथातून तो सिद्धांत दाखवून द्यावा लागतो त्याचं नाव आहे प्रस्थान. कळालेलं आहे ते व्यक्त करण्याकरता ज्या ग्रंथाचा आधार घ्यावा लागतो त्या ग्रंथाचं नाव जर प्रस्थान असेल तर वारकऱ्याला जे कळतं ते सगळं कळालेलं व्यक्त करण्याकरता वारकऱ्याला ज्या शब्दांचा आधार घ्यावा लागतो त्या संतांच्या ग्रंथाला आपण प्रस्थान म्हणतो. तर पंढरीची वारी केली पाहिजे, मला कळतं एकादशीचं व्रत केलं पाहिजे, मला कळतं रामकृष्ण हरी जप केला पाहिजे, पण हे मला कळतं मला वाटतं म्हणून मी जगाला सांगत बसलो तर ते उपयोगाचं नाही. प्रस्थानातून हे मला दाखवून देता आलं पाहिजे. रामकृष्ण हरी जप करावा, प्रस्थानातून दाखवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा,
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी मंत्र हा जपावा सर्व काळ,
मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा सर्व काळ.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, असा अखंड भगवंताच्या नामाचा जप करावा. हे मला वाटतं, हे मला जे वाटतं ते मान्य आहे की नाही, संतांना मान्य आहे की नाही, शास्त्राला मान्य आहे की नाही, आपल्या संप्रदायाला मला जे वाटतं ते सगळं संतांना मान्य आहे हे दाखवून द्यायचं झालं की संप्रदायातल्या प्रस्थानाचा आधार घ्यावा लागतो. अशी तीन प्रस्थान आपल्याकडे आहेत. एक ज्ञानेश्वरी आहे, दुसरं एकनाथी भागवत आहे <clears throat> आणि तिसरी जगद्गुरू तुकाराम महाराजांची गाथा आहे. अशा तीन प्रस्थानाचा विचार आपल्याला करावा लागतो. बघा, ते वैदिक तीन प्रस्थानं आणि ही आपली वारकऱ्याची तीन प्रस्थानं यांची तुलना करायची झाली तर दहा उपनिषदाच्या पद्धतीचं जे प्रस्थान आहे त्याला वैदिक प्रस्थान म्हणतात. <clears throat> हां, भगवद्गीतेच्या स्वरूपाचं जे प्रस्थान आहे त्याला स्मार्त प्रस्थान म्हणतात आणि व्यास महर्षींचं ब्रह्मसूत्राच्या रूपाचं जे प्रस्थान आहे त्याला दार्शनिक प्रस्थान असं म्हणतात. बरं का, एक वैदिक प्रस्थान आहे, एक स्मृतीच्या रूपाचं प्रस्थान आहे आणि एक दर्शनाच्या रूपाचं प्रस्थान आपल्याला पाहायला सापडतं. हे तिकडं जसं आहे तसं ज्ञानेश्वरीचा महिमा पहा, हे दशोपनिषदासारखं असल्यामुळं ज्ञानेश्वरीचं सगळं चिंतन आपल्याला वैदिक प्रस्थान म्हणून घेता येतं. स्मृतिग्रंथ काय करतात, जे द वेदानं सांगितलं ते थोडंसं विस्तारानं सांगण्याचं काम स्मृतिग्रंथाचं आपल्याला जे पाहायला सापडतं, वेदानं तेच सांगितलं, भगवद्गीतेनं ते थोडंसं वाढवून सांगितलं. त्याच पद्धतीनं ज्ञानोबारायासारख्या साधुपुरुषांनी जे सांगितलं ते विस्तारानं सांगण्याचं काम नाथ महाराजांनी केलेलं असल्यामुळं नाथांच्या भागवताला आपल्याला स्मार्त प्रस्थान म्हणता येतं. आणि वैदिक प्रस्थानात ऐका, स्मार्त प्रस्थानात <clears throat> जे सिद्धांत सांगितलेले आहेत ते सिद्धांत थोड्या थोड्या शब्दामध्ये सांगण्याचं काम करणारे व्यास महर्षी त्यांच्या प्रस्थानाला सूत्रात्मकता आहे. तशी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या अभंगाची चिंतनं जर आपण पाहायला लागलो तर ते सगळं सूत्रात्मक चिंतन आहे. तिकडच्या प्रस्थानात जर वैदिक प्रस्थान असेल तर इकडेही वैदिक प्रस्थान आहे, तिकडच्या प्रस्थानात स्मार्त प्रस्थान असेल तर इकडेही स्मार्त प्रस्थान आहे, आणि तिकडच्या प्रस्थानामध्ये दार्शनिक प्रस्थान असेल तर जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या गाथेच्या रूपानं आपल्याकडे सुद्धा दार्शनिक प्रस्थान आहे. आणि हे सगळंच्या सगळं आपल्या संप्रदायाचं जे वैभव आहे, आपण विचार करा, <clears throat> अशा पद्धतीची प्रस्थान.
प्रस्थानत्रय म्हणून सांगण्यासारखी ग्रंथ संपदा अन्य कोणत्याही संप्रदायाकडे नाही. कुठल्याही संप्रदायाला गौण लेखण्याचा आपला उद्देश नाही, पण जसं ज्ञानेश्वर महाराजांचं चिंतन आहे, जसं नाथ महाराजांचं चिंतन आहे, जसं तुकाराम महाराजांचं चिंतन आहे आणि एवढ्या व्यापक रूपामध्ये वैदिक प्रस्थानाप्रमाणे आपल्याला सुद्धा व्यवस्थित रीतीनं मार्गदर्शन करणारी ग्रंथसंपदा जशी आपल्याकडं उपलब्ध आहे तशी इतर कोणत्याही संप्रदायाकडे ती उपलब्ध नाही. म्हणून बाकीच्या संप्रदायाच्या लोकांना आमच्या संप्रदायातल्या संत महात्म्याने भले मराठी भाषेत असेल, एका प्रांतापुरत्या मर्यादित भाषेमध्ये त्यांनी चिंतनं मांडलेली असतील, पण त्यांची चिंतनं सार्वकालिक आणि सार्वदेशिक आहेत हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि असं या प्रस्थानत्रयाच्या <clears throat> सेवेमध्ये प्रवृत्त असलेल्या या समितीनं काशी क्षेत्रात जाऊन जे नाथ भागवताच्या संबंधानं महिमान मंडन करण्याचं काम केलेलं आहे, त्याच्यातून या प्रस्थानाच्या संबंधातला आदर त्या लोकांच्या मनात निर्माण करून देण्याचं काम आपण करतो. याच्याकरता तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.